नमस्कार, माझं नाव आहे तनया अनंत शेटे. मी आता सातवीला शिकत आहे. माझा माझा गट क्रमांक तीन आहे. मी श्लोक क्रमांक एक आणि दोन म्हणणार आहे. श्लोक क्रमांक एक. पादपानामयं वातपन्यानं शिशिरातामयं पर्वनातामयं वर्तजास्तूनां दुर्गनातामयं. अर्थ, वृक्षांना वायांचे भय असते. वायाने ते उन्मळून पडू शकतात उन्मळून पडू शकतात. कमळांना शिशिर ऋतूपासून भीती असते. वर्ज कोसळून पर्वत दुभंगू शकतात. त्याच्याप्रमाणे साधूंना साधूंना दुर्गणापासून शकतात. माझा श्लोक क्रमांक दोन आहे. दान भोगोनाश त्रिष्टो गतयो भवन्ति वित्सयोना दत्तान्ति त्रिष्टो भगवंतो तृतीया सदा भवंती. अर्थ, पैसा पैसा तीनच प्रकारचे खर्च केला जाऊ शकतो. एक म्हणजे दान करून किंवा दुसरा म्हणजे किंवा दुसरा म्हणजे भोगून किंवा त्याच्या धर्म धर्महिती किंवा त्याची तिसरी गती होते. म्हणजे म्हणजे त्यांच्या त्यांच्यासाठी पैसा तरी नाश नाशा नशा पावते.